नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पंचगंगा कारखान्याच्या सभासदाची अंदाजे सदोतीस कोटी रुपयांच्या ठेवी अलीकडे कारखान्याच्या अहवालामध्ये कुठेच दिसत नाहीत. त्याचबरोबर कारखाना तोट्यात असूनही कोट्यावधी रुपयांचे खर्च करून बेकायदेशीररित्या पंचरत्न संस्कृती हॉल का बांधला आहे, यासह अनेक प्रश्नांची उत्तरे विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळाने सर्वसाधारण सभेमध्ये द्यावेत, असे आवाहन पत्रकार परिषदेमधून रजनीताई मगदूम यांनी केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पंचगंगा साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळाने साखर कारखान्यात गैरकारभार केला असून कारखान्याकडे मागणी केलेली अनेक प्रश्नांची उत्तरे मिळत नाहीत. साखर कारखान्याच्या सर्वसाधारण सभेमध्ये मागितलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळावीत, अशी मागणी पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन रजनीताई मगदूम यांनी हातकणंगले इथं आयोजित पत्रकार परिषदेत केले. सभासदांची अंदाजे सदोतीस कोटी रुपयांच्या ठेवी अहवालामध्ये कुठेच दिसत नाहीत. शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यातील पंच्याहत्तर टक्के सभासदांचा ऊस उचल होत नाही. मयत सभासदांचे शेअर्स ट्रान्सफर होत नाहीत. एरिया डेव्हलपमेंट फंड आणि त्याची विल्हेवाट कशी लावली जाते याची माहिती मागूनही मिळत नाही. संस्थापक चेअरमन देशभक्त रत्नाप्पाण्णांच्या समाधी आणि गेस्ट हाऊस यासाठी वार्षिक फक्त चौदा हजार रुपये खर्च केले जातात आणि त्याउलट संचालक मंडळ मीटिंग खर्च, एमडींच्या सुविधांचा खर्च, प्रवास खर्च पंधरा लाखांच्या वर केला जातो. कारखान्याच्या जागेवर असणाऱ्या इंग्लिश मीडियम स्कूलला कोट्यावधी रुपये देण्यात आलेत. या शाळेमध्ये सभासद किंवा कामगारांची किती मुले शिकतात हा प्रश्न अनुत्तरित आहे. विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळाने देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांचा निमशिरगावमधील पुतळ्यासाठी एक रुपयाचाही निधी दिला नाही. अशा अनेक मागण्या वारंवार करूनही त्याची माहिती देण्यात येत नाही. त्यामुळे विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळाने मोठ्या प्रमाणात यामध्ये भ्रष्टाचार केला असून प्रामाणिक सभासदांच्या जीवावर पंचगंगा सहकारी साखर कारखाना जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती माजी चेअरमन रजनीताई मगदूम यांनी पत्रकार परिषदेत दिली. येत्या सर्वसाधारण सभेमध्ये वरील सर्व प्रश्नांची उत्तरे मिळावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली. या पत्रकार परिषदेला भालचंद्र कागले, सुकुमार गडगे, अण्णासाहेब शहापुरे, राजगोंडा पाटील, अशोक पाटील, शिवाजी कांबळे, संतोष आवटी, बाळासाहेब कुंभार, अण्णाप्पा दत्तवाडे, श्रीधर शिंदे, राजेंद्र माने इत्यादी उपस्थित होते.
आहे. त्याच दिवशी कारखान्याच्या अडुसष्टावी सर्वसाधारण सभा आहे आणि या सभेच्या सामोरं जात असताना अनेक आमच्या कार्यकर्त्यांचे, सभासदांचे फोन आले की बाबा तुम्ही काही बोलणार आहे का नाही चाललेल्या कारभाराबद्दल.
तर आज आपल्याला माहीत असेल की दोन हजार एक ते दोन हजार चार एवढाच कालावधी मला काम करण्यासाठी मिळाला. आणि त्यावेळेला आपण जर बघितलं तर लोकरी मावा आणि नैसर्गिक आपत्ती अशा संकटात सगळेच कारखाने असताना तो कारखाना अतिशय आर्थिक अडचणीतून चाललेला असताना तो माझ्या हातामध्ये चालवण्यासाठी आला, हे आपल्या सर्वांना ज्ञातच आहे. आणि त्यावेळेला अतिशय कठीण परिस्थितीत तो कारखाना मी चालू ठेवला. आपल्याला माहीत असेल की त्यावेळेला एक हजार रुपयेनं कारखान्याचा साखरेचे दर एक हजार रुपये विक्रीचे होते. आणि तशाही परिस्थितीत नऊ साडेनऊ मगाशी कागले साहेबांनी सांगितलं की अशा तऱ्हेनं साखर विक्री केली जात होती. आणि का सभासदांना आणि कामगारांना दोन आपल्या कारखान्याचे घटक, एक साखर कारखाना चालवणारे आणि एक तो मालक की जो ऊस घालतो तो, तर या दोघांनाही न्याय देत असताना अतिशय अडचणी आल्या. पंच्याण्णव शहाण्णवला अण्णांनी तो कारखाना जवळजवळ साडेदहा लाख टन गाळप झालं होतं, अकरा बारा लाखाच्या आसपास. तर त्यावेळेला जे मागचे पैसे द्यायचे राहिले होते आणि सभासदांचे अण्णांनी दिलेला शब्द की तुम्ही जो दर मी जाहीर केला आहे तो शेवटच्या घटकापर्यंत मी पोच करणार आहे, अशा परिस्थितीत अण्णा अठ्ठ्याण्णवला गेले. आणि त्यानंतर ते मागचं जे साडेआठ कोटी देणं होतं पंच्याण्णव शहाण्णवचं सभासदांचा दर, तर तो देत असताना कारखाना आणखीन अडचणीत आला. त्याचबरोबर आपल्याला माहीत असेल की जे मगाशी मी जे म्हटलं की लोकरी मावा आणि नैसर्गिक आपत्ती त्यामध्ये आम्ही सापडलो आणि त्यामध्ये सर्वांना दर देत असताना मिठाकुटीला आले आलेलो होतो आम्ही, पण तो दर तोट्यात आम्ही काही वेळा ते साखर तशीच राहिली. आणि आपल्याला माहीत असेल हे जेव्हा सत्तेवर आले त्यावेळेला कारखाना चालू ठेवला मी कशासाठी, तर पतंगराव कदम तेव्हा सहकार मंत्री होते आणि त्यावेळेला पॅकेज देण्याचं जाहीर झालेलं होतं ज्या कारखान्याची चाकं चालू आहेत अशांना. आणि त्याही परिस्थितीत सभासदांचे मी आभार मानते की त्यांनी तो सभासदांनी आपल्या स्वतः कस ऊस आणून वाहतूक करून तो कारखान्याला ऊस घातला का तर कारखान्याला पॅकेज मिळावं. अतिशय कमी गाळप झालं, पण त्या कमी गाळपामुळं कारखान्याचे चक्र चालू राहिल्यामुळं जवळजवळ अठ्ठावन्न ते साठ कोटीचं पॅकेज कारखान्याला मिळालं. आणि जवळजवळ आमची सहा लाख पोती किंवा सहा ते आठ लाख पोती शिल्लक होती, का तर दर नसल्यामुळे ती आम्ही विक्रीला काढलेली नव्हती. आणि अशा परिस्थितीत आमचे पदावरून मला जावं लागलं आणि हे आताचे सत्ताधारी तिथं हजर तिथं ते सत्ता आपण त्यांनी बळकावली आणि सगळ्याचा त्यांनी प्रोपोगंडा केला की ह्यांना कारखाना चालवता येत नाही किंवा चालवता आला नाही आणि अशा परिस्थितीत तो कारखाना त्यांनी ताब्यात घेतला. पण आपल्याला माहीत असेल की कारखाना चालू ठेवल्यामुळं त्या कारखान्याला जे पॅकेज मिळालं त्या ह्याच्यावर आणि शिल्लक साखरेचे दर वाढले आणि त्यामुळं ह्या कारखान्याला गती मिळाली. थोडक्यात काय तर त्यांनी आले त्यावेळेला ते जी परिस्थिती होती ती परिस्थिती आम्हीच निर्माण चांगल्या तऱ्हेनं करून ठेवलेली होती आणि ह्यांनी आयत्या पिठावर रांगोळ्या होत्या. त्यानंतर चोवीस वर्ष चोवीस वर्षातले आता जवळजवळ मला वाटतं की त्यांनी काम करायला लागलेले आहेत एकवीस वर्ष. आणि काय केलं कारखान्यासाठी हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे की त्यांनी काहीच केलेलं नाही. कंपनीला सा कारखाना चालवायला दिला आणि कंपनी कारखाना चालवते. तो ऊस किती सभासदांचा आणते हा प्रश्न शेवटी बाजूलाच राहतो. जो ऊस येतो तो बाहेरून आणला जातो आणि सभासदांना न्याय मिळत नाही, त्यांचा ऊस आणला जात नाही. आणि ज्या कारखान्याच्या माध्यमातून अण्णांनी एवढं मोठं काम केलं, सभासद असतील, ग्रामीण भागाचा विकास असेल, जिल्ह्याचा विकास असेल, अण्णांचं काम फार मोठं आहे. घटना समितीचे ते सदस्य आणि अशा परिस्थितीत त्यांनी जे काम केलं, उत्तुंग विचार त्यांचे की आपल्या भारताचा देशाचा विकास होला झाला पाहिजे. आपल्याकडे जे शिरोळ तालुका नाही तर जिल्ह्याचा विकास त्यांनी करण्यामध्ये मोठा त्यांचा सहभाग आहे हे आपल्याला माहीतच आहे. पण आज असं असताना मी अण्णांचे वारस, अण्णांच्या वारसाला यांनी नाकारलेला आहे आणि आपल्या मुलाला तिथं त्यांनी संचालक केलेला आहे. संचालक करून त्याची पुढची वाटचाल काय आहे ती सगळ्यांना त्यांची दिशा समजलेली आहे. आमच्या सभासदांना असं वाटतं की बाबा हा कारखाना राहणार, खाजगीकरण होईल का काय अशी भीती त्यांना वाटते आणि त्या भीतीपोटी ते सर्वजण माझ्याकडं येत आहेत की बाबा हा कारखाना वाचला पाहिजे आणि आपण त्यामध्ये भाग घ्यावा. कार्यकर्त्यांची विनंती आहे, सभासदांची विनंती आहे आणि त्यांचा कारभार. आता आपण मी म्हटलं ते तुम्ही पंचरत्न तो जो हॉल बांधलेला आहे, काय गरज काय आहे, तुम्ही सभासदांना जास्तीत जास्त पैसे द्या. आणि कारखाना अठरा अठरा वर्ष त्यांनी चालवायला दिलेला आहे आणि हे चुकीचं आहे. कारण बऱ्याच ह्याच्यामधून त्यांना जो पैसा मिळतो किंवा को जनरेशनमधून जो पैसा मिळाला त्यामध्ये फक्त चार वर्षात कारखान्याची कर्ज फेड झालेली आहे आणि त्यानंतर जो नफा मिळत आहे तो नफा त्यांनी कुठं वापरतात हा प्रश्न आहे. की नफा कंपनीला चालवायला दिलेला आहे पण डिस्टिलरीचा नफा, पेट्रोल पंपाचा नफा हा नफा कुठं वापरला जातो. आज शाळेची काही गरज नसताना तिथे इंग्लिश मिडियम स्कूलवर एवढा खर्च करून त्यांनी ती शाळा उभारलेली आहे. तिथं काय सभासदांची मुलं शिकायला येणार आहेत का कामगारांची मुलं शिकायला येणार आहेत? आज तुम्ही बघितलं कामगार कॉलनीची काय अवस्था आहे, तुम्ही बघायला पाहिजे की जी कामगारांच्यासाठी तिथं ती कॉलनी उभी केली, तिथं आज थोडेही कामगार नाही आहेत. जर ती व्यवस्थित ठेवून त्यांनी ती कामगारांना वापरायला दिली असती तर कामगारांनी यांना दुवा दिला असता. सभासदांच्या आज वीस गुंठे, मगाशी कागले साहेबांनी सांगितलं, वीस ते चाळीस गुंठ्याचे शेतकरी आमचे, त्यांना आज दारोदार दुसऱ्या कारखान्याच्या दारात जावं लागतं की आमचा ऊस तुम्ही न्या म्हणून. कारण कारखान्याची यंत्रणा, कंपनीची यंत्रणा कारखान्याच्या सभासदांसाठी अजिबात काम करत नाही. त्यांनी फक्त बाहेरून ऊस आणतात आणि हा कारखाना चालू आहे. मग असा जो हा कारखाना चांगल्या तऱ्हेने चालायला पाहिजे होता, चाललेला आहे असं त्यांना वाटत असेल, पण सभासदांचा ऊस तिथं येतो का हा हे मोठं प्रश्नचिन्ह तिथं आहे. आज सर्वांचे जे अपेक्षा आहे की त्यांनी पुढं व्हावं, हा कारखाना चालवावा, आणि त्यासाठी मगाशी अशोकरावांनी सांगितलं की ताईंना सगळ्यांची विनंती आहे म्हणून ताई आज इथं पत्रकार परिषद घेतलेली आहे, शहापुरे साहेबांनी सांगितलं. तर आज अशा पद्धतीनं कारखान्याचा कारभार चाललेला आहे जो कंपनी चालवते. ह्यांनी काय त्यांच्या एकट्यामध्ये काही श्रेय नाही आहे. आज कंपनी चालवायले आणि ते फक्त कंपनी हे कमर्शियल तत्वावर कारखाना चालवत आहे. त्यांनी चालवतात म्हणजे काय करतात, बाहेरून ऊस आणतात. मग सभासदांचे हित कशात आहे, कामगारांचे हित कशात आहे? आज जवळजवळ नव्वद टक्के कामगार आमचे कमी झालेले आहेत कारखान्याचे. कंत्राटी पद्धतीनं कारखान्याला कामगार आणले जातात. हे अण्णांच्या तत्वात बसतं का? अण्णांचा विचार काय होता? अण्णांनी विचार अण्णांचा विचार हा सभासदांचा कामगार सुद्धा सभासदांची मुलं तिथं काम केली पाहिजेत आणि कामगारांना सभासदांना चांगल्या तऱ्हेने न्याय मिळाला पाहिजे. ह्या कारखान्याच्या जो आता बघितलं तर अण्णांनी कारखान्याच्या माध्यमातून भागाचा विकास केला. आज हे कुठल्या भागाचा विकास करायला आले? मगाशी बा कागले साहेबांनी सांगितलं, विकास फक्त संचालकांचा झालेला आहे आणि हे जग जाहीर आहे, हे सर्वांना दिसत आहे की सभासदांचा कुठलाही हित आता कारखान्याच्या माध्यमातून चालू नाही आहे, कारण सभासदांचा ऊस तिथं येत नाही, फक्त बाहेरून ऊस आणला जातो. आणि आज असं असताना सगळ्यांना मोठा प्रश्न मी मगाशीच सांगितलं की त्या पद्धतीनं ज्यांचं तिथं योगदान नाही, आता सध्याच्या चेअरमॅनच्या मुलाचं योगदान काय आहे की तो तिथं संचालक म्हणून आलेला आहे. आम्ही दोन वर्ष बिनविरोध निवडणूक का केली तर कारखान्यावर बोजा पडू नये म्हणून. आणि त्यावेळेला करत असताना तुमचे काही कागले साहेबांचे चिरंजीव होते, कागले साहेब होते, किंवा मला वाटतं अशोकरावांनाही माहीत असेल की तुमचे काही संचालक म्हणून आम्ही घेतो असं त्यांनी सांगितलं होतं. पण एक नंबरचे खोटारडे आहेत, त्यांनी कुणालाही तिथं प्रवेश दिला नाही. आपले सर्व संचालक भरलेले आहेत आणि सर्वांचा त्यांचा विकास चालू आहे. आज का कारखान्याच्या समाधीवर गडगे साहेबांनी सांगितलं किंवा रायगोंड पाटलांनी की समाधीवर किती खर्च होतो, अगदी मिनिमम, कमीत कमी गेस्ट हाऊसवर खर्च तर काय नाहीच आहे, पण असं असताना त्यांनी तो खर्च जो दाखवतात चौदा पंधरा लाख रुपये त्या प्रवे काय तो प्रवास खर्च, प्रवास खर्च असं आहे कुठं जातात, म्हणजे एम डी कुठं जातात, जातात नाही जात, पण तो खर्च टाकला जातो एम डींच्या प्रवास खर्चावर. असं हे जे सर्व कारभार चाललेला आहे, तुम्ही जर अहवाल बघितला तर त्यामध्ये त्यांनी डिस्टिलरीचा आपला फायदा किती आहे तोही दाखवलेला नाही, पेट्रोल पंपाचा फायदा दाखवलेला नाही आणि अशा तऱ्हेनं त्यांचा भ्रष्ट कारभार चालू आहे. आणि ह्याला वाचा फोडण्यासाठी मी आजची पत्रकार परिषद घेतली. आणि सर्व सभासद तुम्हाला पत्रकार बंधूंना माहीत असेल की अण्णा असताना पत्रकारांना किती मान दिला जात असे. अण्णा असताना किंवा माझ्या काळातील पत्रकारांना मा परिस्थिती नसताना सुद्धा कारखान्याच्या मार्फत आम्ही पत्रकारांना व्यवस्थित ट्रीटमेंट दिलेली होती. पण आज यांनी कुठल्याही पत्रकारांना सुद्धा एक कप चहा किंवा असं काही देत नाही. आणि अण्णांनी खरोखर मीडियाला, मीडिया म्हणजे अण्णांना फार प्रिय होते, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल मीडिया म्हणजे काय, त्यांनी आपल्या घरातलेच एक अशा तऱ्हेने त्यांची वागणूक होती. अण्णांसारखा नेता होणे नाही हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, कारण त्यांनी फक्त समाजहिताचा आणि फक्त समाजहिताचा विचार केला. कारण अण्णांनी कधी घरादाराकडे बघितलं नाही, आपल्याला माहीत नसेल, पण हा कारखाना उभा करूपर्यंत अण्णांना अतिशय कष्ट झालेले होते. मगाशी कागले साहेबांनी सांगितले की गळ्यातले मंगळसूत्र सुद्धा गहाण ठेवून सभासदांनी त्यावेळेला शेअर्स दिले होते. आज शेअर्सची काय परिस्थिती आहे, शेअर ट्रान्सफर करत नाही, शेअर ट्रान्सफर कुणाचे झाले ह्याचा थांगपत्ता लागू देत नाही. ब वर्गाचे सभासद वाढवलेले आहेत आणि ते फक्त त्यांचे जवळचे नातेवाईक आहेत, जवळच्या नातेवाईकांना त्यांनी सभासद केलेला आहे. शेअर ट्रान्सफर फक्त आपले आपले करून घेतात. पाच वर्षात चार वर्ष ऊस कुठे येतो हे त्यांनी थोडंसं आम्हाला नि-, निदर्शनास आणावं अशा तऱ्हेचा बायलॉज दुरुस्ती केलेली आहे की वर्षातून चार पाच वर्षामध्ये चार वर्ष ऊस आला पाहिजे, असा ऊस कुठेही पिकत नाही की वर पाच वर्षातनं चार वर्ष ऊस येईल, हे त्यांनी बायलॉजमध्ये घातलेलं आहे आणि हे अतिशय चुकीचं आहे. कायद्याच्या बाजूनं आम्ही त्यासाठी सुद्धा विचार करतो आहोत. तर आज अशा प पद्धतीचे त्यांनी जे वेगवेगळे नियम त्या ह्याच्या बायलॉजमध्ये दुरुस्ती केलेली आहे ती चुकीची आहे आणि त्याला वाचा फोडण्यासाठी मी आजची पत्रकार परिषद घेतली. आपण अभ्यास करू शकता, त्याच्यावर आपल्याला हे दिलेलं आहे मी प्रेस नोट, तर त्यामध्ये आपण स सर्वसाधारण अभ्यास करून हे चांगल्या तऱ्हेनं प्रकाशित करावं अशी माझी.
ताईंच्यावर भरपूर पद्धतीनं अन्याय झाला. त्यावेळेला शिवाजीराव आपण नजरेनं बघत होतो, काय चांगलं आणि काय वाईट त्यावेळेला कळू नये अशी अवस्था झाली अण्णा गेल्यावर. आणि काही कंपू लोकांनी तिथं डोळा ठेवून अण्णा असताना पण त्रास दिला आणि अण्णांच्या नंतर ताईंना पण भरपूर त्रास दिला. ह्या इतिहासातनं काय झालं, ताईंचं काय वाईट झालं नाही, आम्हा लोकांचं बी काय वाईट झालं नाही, खरं आम सभासदांचं कामगारांचं तिथं फार वाईट झालेलं आहे. म्हणून इतक्या दीर्घ मुदतीनंतर आम्ही संयम ठेवून आज आम्ही ही पत्रकार परिषद ताईंनी बोलवायचं असं सांगितल्यानंतर आम्ही सगळे इथं गडबडीनं उपस्थित झालो आहे. आणि तुम्हाला एक विनंती आहे की या कारखान्याची न्याय पत्रकारांनी करावं आणि पत्रकार बंधू आमच्याबरोबर असले तर ताईच्या भोवतीनं जे वलय आहे अण्णांच्या नंतर अण्णांनी केलेलं या जनतेवरलं उपकार हे जर ध्यानात घेतलं, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असा नेता, मगाशी खाजगीत बोललो त्यावेळेला शिवाजीराव म्हटले असा नेता परत होणे नाही, तर परत होणे नाही, परंतु त्यांचं वलय कुठे गेलेलं नाही, त्यांचे विचार कुठे गेले नाहीत, आजही त्यांच्या विचाराची आस प्रत्येकाला आहे. अशा पद्धतीचा विचार कुठल्या नेत्यामध्ये बघायला मिळत नाही आणि ह्याची भूक सगळ्यांना आहे, परंतु ते मिळत नाही. परंतु ह्या कारखान्याच्या माध्यमातून जनतेला सुखी करायचं झालं तर रत्नाप्पांचं स्वप्न साकार करायसाठी ताईंनी पुढं व्हावं असं आम्ही सगळ्यांनी आग्रह गेल्या काही दिवसामध्ये काही महिन्यामध्ये आम्ही धरला आणि ताईंनी त्याला मान्यता देऊन मागला सगळा इतिहास डोक्यात ठेवून ताईंनी जोरात काम करावं असं भावना सगळ्या आम्ही निष्ठावंत कार्यकर्त्यांनी किंवा ताईवर प्रेम करणारे सर्वसामान्य माणसांनी सुद्धा बोलून दाखवत आलेत. ह्या वर्षभर जर काय चर्चा होत असेल शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यात तर इथं कारखाना वाचला पाहिजे आणि ज्या उद्देशाने अण्णांनी कारखाना काढलाय त्या उद्देशासाठी ते काम केला पाहिजे कारखाना. आज जर बघितलं माझ्या मते ताई सगळेच बोलतील, आता ताईंचेच मुद्दे आहेत सगळे आणि तेच मुद्दे आमच्या ह्याच्यात येतील, परंतु ताई आज जे प जनतेपुढं जायला तयार आहेत ते मागला सगळा इतिहास देऊन जाणार आहेत आणि बरोबरला बरोबर आणि चूकला चूक म्हणून या कारखान्याच्या सभासदांना आणि कामगारांना न्याय द्यायसाठी ताई पुढं होणार आहेत. ज्यांच्या हातात कारखाना दिलाय आणि जे संचालक बोर्ड आता तिथं काम करतंय त्यांचं सोडून कुणाचंही कारखाना परिसरात चांगलं झालेलं नाही आहे, हे ठाम माझा आरोप आहे. संचालक बोर्ड आणि ते जे चेअरमन आहेत त्या व्यतिरिक्त कुणाचंही चांगलं झालेलं नाही आणि सभासदांचं तर अजिबात चांगलं झालं नाही. कागले साहेबांनी म्हटलं तसं पंच्याहत्तर टक्के ऊस हा बाहेरला येतोय, सभासदांचा नेला जात नाही. आणि त्याचं माहितीच्या अधिकाराखाली गडगे साहेबांनी बऱ्याच वेळा विचारलं आहे, लेखी तक्रारी दिल्यात, परंतु त्याचं उत्तर द्यायला तयार नाही. बाहेरला ऊस किती येतोय कारखान्याला आणि आज सभासदांचा किती येतोय त्याचं त्यांनी लेखी स्वरूपात माहिती अधिकारात मागूनसुद्धा देत नाही आहेत. याचा अर्थ असा की सभासदाच्या हितापेक्षा ह्यांचं हित जोपासलं जातं आहे आणि कारखान्याच्या जे देवाणघेवाणामध्ये जे व्यवहार झाला तो व्यवहार सगळा शंकास्पद आहे. त्याचं कारण की अठरा वर्ष दीर्घमुदतीचं महाराष्ट्रात कुठलाच कारखाना चालवायला दिलेला नाही आहे. दीर्घ मुदत कशासाठी एवढी, यामध्ये शंका येत्या की नक्की गोडबंगाल काहीतरी आहे. आणि त्यावेळेपासून आज तागायत बघितलं तिथले जे सहानुभूती होती कामगारांच्यामध्ये ती आज राहिलेली नाही. आणि सभासदांच्यामध्ये जे संचालक बोर्डावर मध्ये विसंगती आहे ती विसंगती सभासदाच्या मनाला खंत आहे. आणि ते आता ताईच्या माध्यमातून आम शिरोळ आणि हातकणंगले तालुका आणि कर्नाटकातली कार्यक्षेत्रातली गावं आज ताईंच्याकडं विनवणी करतात की ताई तुम्ही बाहेर पडा आणि हे चाललंय हे पुढं खाजगी कारखाना होईल, त्यांच्या स्वय स्वयंमालकीचा कारखाना होईल, अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि त्यासाठी ताईला आम्ही आमच्याबरोबर सामान्य सगळे सभासद कार्यकर्ते या दोन्ही तिन्ही तालुक्यातले चिकोडीसह सगळे लोक ताईला विनवणी करतात. आणि त्या पद्धतीनं ताईंनी सुद्धा जोरात काम करायचं ठरवलं आहे. हे मी एक त्यांचा एक खंदा समर्थक म्हणून मी तुम्हाला सांगतोय आणि तुमची साथ आम्हाला मिळावी अशी विनंती.